बघा, वडिलांचे आजचे वय मुलांच्या तिपटीपेक्षा तीन वर्षांनी जास्त आहे. आणखी तीन वर्षांनी वडिलांचे वय हे मुलाच्या दुपटीपेक्षा दहाने अधिक असेल तर वडिलांचे आजचे वय किती सर? लक्ष द्या. अशा पद्धतीच्या गणितामध्ये या गणितातल्या ओळी गुणोत्तर प्रमाण या स्वरूपामध्ये आम्हाला दाखवता याव्यात. प्रश्न गुणोत्तर प्रमाण, बाकी दुसरं काही नाही. गुणोत्तर प्रमाण स्वरूपात हे गणित आपल्याला प्रमाणबद्ध करता आलं म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सोपी होतात. लक्ष द्या. ते कसं, इथं मुलगा लिहा. लेकरांनो बारीक लक्ष द्या, म्हणजे काळजीपूर्वक ऐका. इथं मुलगा, इथं वडील. गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी हे दोन घटक परस्परांशी सलोखा साधतात. हे गणित गुणोत्तर प्रमाण स्वरूपात एकदा का दाखवता आलं म्हणजे उत्तराप्रत पावलं टाकणं सुलभ. वडिलांचे आजचे वय, कोणाचे हो? वडिलांचे, मुलांच्या तिपटीपेक्षा तीन वर्षांनी जास्त. याचा अर्थ दोघांचे आजच्या वयाचे गुणोत्तर किती? गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी हे दोन घटक परस्परांशी सलोखा साधतात. तो कसा? लेकरांनो, गणित म्हणते वडिलांचे आजचे वय, कोणाचे? वडिलांचे आजचे वय मुलांच्या तिपटीपेक्षा तीन वर्षांनी जास्त. मग या मुलाचं आजचं वय यक्स समजा, यक्सची तिप्पट म्हणजे तीन यक्स आणि तीन वर्षांनी जास्त म्हणून अधिक तीन. याचा अर्थ ही झाली त्यांची आजची वयाची काय हो? गुणोत्तर. लक्ष द्या, आजच्या त्यांच्या वयाची गुणोत्तर मुलाचं यक्स, वडिलाचं तीन यक्स अधिक तीन. ओके, आता या गणितानं काय फिरकी मारली? आणखी तीन वर्षांनी वडिलांचे वय हे मुलाच्या दुपटीपेक्षा दहाने अधिक असेल.
आणखी तीन वर्षांनी, म्हणून इथं यक्स अधिक तीन आणि इथं तीन यक्स अधिक तीन, त्यामध्ये परत तीन. लक्ष द्या, गणितानं मारलेली ही फिरकी लक्षात घ्या. आणखी तीन वर्षांनी म्हणून इथं यक्स अधिक तीन, इथं तीन यक्स अधिक तीन मध्ये परत अधिक तीन. आणखी तीन वर्षांनी हे अर्थात तीन वर्षा नंतरची त्यांची वयाची ही गुणोत्तर. आणखी तीन वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या दुपटीपेक्षा दहाने अधिक असेल. लक्ष द्या, गणित संपलं. इथं यक्स अधिक तीन मांडा, समोर बराबर चिन्ह, तीन यक्स अधिक तीन अधिक तीन, याचा अर्थ हे तीन वर्षानंतर मुलाच्या वयाचं गुणोत्तर, हे तीन वर्षानंतरचं वडिलांच्या वयाचं गुणोत्तर. आणखी तीन वर्षांनी वडिलांचे वय म्हणजे हे आणखी तीन वर्षानंतर किंवा आणखी तीन वर्षांनी वडिलांचं वय हे मुलाच्या दुपटीपेक्षा दहाने अधिक असेल. हे मात्र आपल्याला समीकरणबद्ध करायचं राहिलं. मुलाच्या दुपटीपेक्षा म्हणून इथं बाहेर दोन, दहाने अधिक असेल म्हणून इथं अधिक दहा. ओके, हे फक्त सोडवा, ह्या पदावल्या सोडवा. ओके, आता हे दोन आतील पदाला गुणिला आहे, दोन गुणिला यक्स दोन यक्स आणि बेत्री सहा, समोर अधिक दहा बराबर हे सर्व पद कंसातून काढा, तीन यक्स अधिक तीन अधिक तीन. ओके, आता दोन यक्स ही बेरीज इथंच करून टाका सोळा, तीन यक्स समोरची बेरीज करा तीन आणि तीन सहा. लेकरांनो लक्ष द्या, या सोळाकडे येताना हे सहा वजा स्वरूपात मांडा, तीन यक्सकडे जाताना हे दोन यक्स वजा स्वरूपात दाखवा. ही वजाबाकी लेकरांनो दहा, समोर ही वजाबाकी यक्स, यक्स म्हणजे दहा. प्रश्नामध्ये वडिलांचे आजचे वय किती, मग इथं प्रश्न निर्माण होतो लेकरांनो, बारीक लक्ष द्या. प्रश्नामध्ये वडिलांचे आजचे वय किती, मग इथं प्रश्न असा निर्माण होतो की वडिलांचं आजच्या वयाचं गुणोत्तर, प्रश्न गुणोत्तराचा, वडिलाचं आजच्या वयाचं गुणोत्तर आहे तीन यक्स अधिक तीन.
ओके, या गुणोत्तरात मिळाल्या यक्सची किंमत मांडा. यक्स म्हणजे दहा, म्हणून तीन गुणिला दहा अधिक तीन हा गुणाकार हो तीस, त्यामध्ये हे तीन मिळवा म्हणजे तेहतीस वर्ष. लेकरांनो लक्ष द्या, हे वडिलांचे आजचे वय. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी हे दोन घटक परस्परांशी सलोखा साधतात. लेकरांनो लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या असंख्य बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.